नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची छोटीशी अपडेट. आज सुद्धा पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुण्याचा काही भाग आणि मुख्यत्वे करून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि सोलापूरचा काही भाग या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर शहर आजूबाजूचा परिसर, जयसिंगपूर, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा, गडहिंग्लज या भागात आज मुसळधार पाऊस दिसून येईल. सांगली जिल्ह्यातील सांगली शहर, मिरज शहर, जयसिंगपूरचा काही भाग असेल, तसेच वाळवा, इस्लामपूर, आष्टा, तासगाव या परिसरात सांगली जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस आज सायंकाळपर्यंत दिसून येऊ शकतो. तसेच सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, जतचा पश्चिम भाग या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यात आज प्रामुख्याने बार्शी, करमाळा या भागात मुसळधार पाऊस येण्याची शक्यता दिसून येत आहे. तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पंढरपूर, पंढरपूरच्या आजूबाजूचा परिसर, सांगोला, सांगोल्याचा आजूबाजूचा परिसर या परिसरात आपल्याला दिसून येत आहे. तसेच तुळजापूर, वैराग या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी वारे दिसून येईल. अशा स्वरूपाचा पाऊस आपणाला आज सोलापूर जिल्ह्यात दिसून येत आहे.